संकल्प एकच आहे की जी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता म्हणजे सर्व धर्म समभाव हाच विचार प्रत्येकाने त्याचं मनन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तिथे आचरणात आणलं पाहिजे तरच देशाची अखंडता तरच हा देश ही संपूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण जसं उल्लेख करतो आपला हा भारत देश याला अखंड ठेवायचं असेल तर आपल्याला फक्त छत्रपती चे, शिवाजी महाराजांचा जे विचार आहेत तो विचारच या देशाला अखंड ठेवू शकतो मनापासून मी महाराष्ट्रातल्या देशातल्या आणि सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या मनापासून आमच्या संपूर्ण राजकारण्याच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त प्रत्येकाच्या मनातले जे काय मनोकामना आहेत प्रत्येकाच्या मनातले आयुष्यातले जे स्वप्न पाहिले ते लवकरात लवकर ते साकार व्हावेत एवढंच या प्रसंगी मला साहेब कालचा मेळावा झालेला आहे खूप समोरच्यांना या सगळ्या मेळाव्याची परिस्थिती पाहून उमेदवार चेंज होऊ शकतो का असं वाटतंय का तुम्हाला कारण काल काल शशिकांत शिंदेचं नाव पुढा एक लक्षात घ्यावं एकतर आता आज पाडवाचा आहे दिवस आहे आणि लोकशाही प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनला सामोरे जाण्याचा सा। केवळ उदयनराजे यांनी एकट्यालाच काय म्हणजे अधिकार नाही आहे लोकशाही आम्ही मान्य केले लोकशाहीमध्ये जो कार्यरत असतो त्याच्याच पाठीशी लोक उभी राहतात त्यामुळं कोण बदलणार काय बदलणार कोण उमेदवार असणार ह्याला त्याच्याकडं माझं फारसं लक्ष नाही ज्याला कोणाला कारण की एक लक्षात घ्या प्रत्येकाच्या मनात महत्त्वा अंक असतात आणि काय ना सवय वाटतं पण हे करत असताना मी तर मला मी भविष्य काय सांगू शकत नाही किंवा आपण भविष्य मी बघितलं नाही पण एखाद्याला आपण जेव्हा हे आप करत असतो म्हणजे एखाद्याचं नावं ठेवणं सोपं असतं की हा तसा आहे तू तसा आहे वास्तविकरित्या मागं वळून मागचे एक पंधरा वर्ष वीस वर्षाचा कालावधी आज छोटी सगळे जे इच्छुक आहेत त्यांचं काय पन्नाशीच्या वर तर आहेतच एक वीस वर्षाच्या कालावधीमध्ये कोण कसं वागलं आणि कोणाची कोणाच्या हातून किती लोकांची सेवा झाली कोणाच्या हातून किती लोकांचं नुकसान झालं हे सुद्धा लोकांनी खास करून लोकशाहीतले जे तुम्ही सर्व जे राजे आहात तुम्ही तपासून घेतलं पाहिजे आम्ही मी भिथं उघड बोलत असतो की की माझ्या संपूर्ण आजपर्यंतच्या सामाजिक कार्यामध्ये किंवा सामाजिक जीवनात मी राजकारण कधी केलं नाही पण हेच पाहिलं फक्त सर्वसामान्य लोकांचं अनेक लोकांचं लोकांनी जे काय केलं आहे त्यांचा लोक त्यांना त्यांचा जाब विचारणार काल बघत होतो कुठले ते मुंबईची काय कमिटी कसली ती मार्केट कमिटी ते माझं तर प्रामाणिक मत आहे की लोकांनी समजा मी जर काय चुकीचं केलं असेल मी एखादा स्कॅम केला असेल किंवा फ्रॉड केला असेल तर कायद्याच्यापेक्षा कोण वर नाही आहे ज्या ज्या लोक ज्या जे लोक इच्छुक आहेत त्यांनी स्वतःचं आत्म आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मग लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे काही लोक जसं माझे दोन डोळे मी लोकांकडं बात असतो तसे अनेकांची नजरा माझ्यावरती आहेत जसं माझ्यावरती आहेत तसं त्यांच्यावर जो कोण इच्छुक असेल त्या लोकांनी आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं आणि काय नाही केलं का ह्याचा ना संपूर्ण लोकांना ते ज्ञात आहे आणि माझ्या परीने मी तर एवढंच सांगेन लोक काय बोलतात माझ्याबद्दल मला माहीत नाही पण कधीच आहे माझ्या आयुष्याच्या या आसबंच्या जीवनात भविष्य काळात देखील लोकांचं हित जपत आलं कधी अशा माझ्या हातून किंवा माझ्या कृत्यातनं असं कधीच असं झालं नाही की कुठल्याही प्रकारचं लोकांचं माझ्या हातून नुकसान झालं जे नुक लोकांचं काय केलं असेल त्याला त्याला माहिती आहे आर टी आय राईट टू इन्फॉर्मेशन जे आहे तो ॲक्ट त्याच्या अंतर्गत तुम्ही माहिती काढा सगळं तुम्हाला स्पष्ट होईल मला कोणाला नाव ठेवायचे नाहीत पण कोणी को पण असू दे हे सगळ्यांना लागू होतं आणि त्या अनुषंगाने छोटी लोक आहेत काल म्हणजे मित्र पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की हे मी आणि शिवेंद्र राजे हे भाऊ भाऊ काय ठरवणार आम्ही काय ठरवणार म्हटलं जनता आहे लोकशाहीतले ते राजे आहेत शेवटी ते जे आम्हाला लागू होते ते संपूर्ण देशात महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना लागू होतं म्हटलं लोकं ठरवतील लोकं तुम्ही ठरवतात आम्हाला करायचं का नाही करायचं महाराजसाहेब काल मेळाव्यामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मनोमिलनाच्या संकेत दिले मनोमिलन झाले इथून पुढं मनोमिलन कायम राहिलं बरोबर असं सांगितलं मात्र याच्यानंतर महाराजांनी बेरजेचं राजकारण केलं अशी एक चर्चा आहे आणि याच्यामुळं विरोधी पक्षामध्ये किंवा विरोधी गोटामध्ये चिंता वाढायची एक लक्षात घ्या कसं असतं मी काल मी खुलासा सुद्धा हो केला विचारलं सगळ्यांना तेच माहिती माहिती पाहिजे होतं की त्यांना खरं सांगेल तुम्हाला जर वाटत असेल की मी इथं केवळ निवडणुका आहेत म्हणजे आता निवडणुकीला सामोरं जायचं आहे म्हणून मी आ, हा म्हणजे मी तुम्हाला म्हणजे म्हणजे मनोमिलन म्हणण्यापेक्षा आहे आम आमचं दोघांचं काय म्हणणं कोणीतरी एकाने सांगितलं की ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ मिळालं घेतो आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद